जागतिक महिला दिनानिमित्त महिला मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. स्पर्धा 3 किलोमीटर धावणे आणि 6 किलोमीटर चालणे दोन डिस्टन्समध्ये स्पर्धा घेण्यात आली. मॅरेथॉन स्पर्धामध्ये 100हून अधिक महिलांचा सहभाग. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून बुलढाणा येथे ज्ञानगंगा फॉरेस्ट रनर ग्रुप व बुलढाणा अर्बन, अदिती अर्बन, राष्ट्रमाता जिजाऊ महिला अर्बन आणि परिवार अर्बन यांच्या संयुक्त विद्यमाने महिला मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा अजिंठा रोडवर 3 किलोमीटर धावणे आणि 6 किलोमीटर चालणे अशा दोन डिस्टन्समध्ये स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये बुलढाणा शहरातील जवळपास 100हून अधिक स्पर्धकांनी भाग घेतला होता आणि महिला मॅरेथॉन स्पर्धा ही दरवर्षी मार्चमध्ये पहिल्या रविवारी आयोजित करण्यात येत असते. विशेष म्हणजे या मॅरेथॉनमध्ये 81 वर्षीय एक आजीही धावल्या आहेत.
जागतिक महिला दिनानिमित्त ज्ञानगंगा फॉरेस्ट रनर्स ग्रुप आयोजित ही मॅरेथॉन, भव्य महिलांची मॅरेथॉन स्पर्धा आज इथे घेण्यात आलेली आहे. आपण मागे बघताच पूर्ण लाल वादळ महिलांचं दिसतं आहे. या निमित्ताने महिलांना आरोग्याचा, उत्तम आरोग्याचा संदेश देत आज स्पॉन्सरर्स आणि आयोजक ग्रुपने अतिशय सुंदर अशी मॅरेथॉन स्पर्धा सकाळी 6:30 वाजता जी 6 किलोमीटर आणि 3 किलोमीटरची ठेवण्यात आली, याचं भव्य उद्घाटन आज झालं आणि या निमित्तानेच नक्कीच महिला आरोग्याबद्दल जागृत होतील आणि जी प्रसन्नता आपण बघताय या वातावरणात, ही अशीच दरवर्षी या स्पर्धेद्वारे, या मॅरेथॉनद्वारे आपल्या बुलढाण्यात दिसेल अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.